अगदी सहज कोणालाही जमेल अशी शंकरपाळी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता, म्हणजे कसं प्रमाण घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. प्रमाणसुद्धा अगदी सोपं आहे, साधं आहे, डोक्यात बसण्यासारखं आहे. याच्यामध्ये काय लिहून ठेवण्याची सुद्धा गरज नाही. तर अशा भरपूर लेयर्स असलेली बिस्किटासारखी चव असणारी शंकरपाळी आपल्याला बनवायची आहे. तर तुम्ही आता पाहू शकता दिवाळी जवळ आलेली आहे, तर सगळ्यांचीच लगबग चालू असेल की शंकरपाळी कशी, अगदी ज्याला जमतच नाही त्यांनासुद्धा ही शंकरपाळी अगदी परफेक्ट जमणार आहे, 100% गॅरंटी आहे. तर त्यासाठी मी प्रमाण इथे पुढे घेतलेलं आहे. 1 कप 1 वाटी इथे मी डालडा घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये तुपाचा वापर नाही करू शकणार, तुपाने शंकरपाळी बिघडती. इथे डालडा घ्यायचा आहे. 1 वाटी मी इथे साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मी इथे दूध घेतलेलं आहे. ती सेम वाटी आहे त्याच्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही दूध आणि साखर घेचाल त्याच वाटीने तुम्ही डालडासुद्धा घेऊ शकता. असे तीनच आपल्याला याच्यामध्ये वस्तू टाकायच्या आहेत, म्हणजे पदार्थ टाकायचे आहेत. 1 वाटी साखर, 1 वाटी डालडा आणि 1 वाटी दूध. अगदी याच प्रमाणामध्ये तुम्ही घ्यायचं आहे. समजा वाटीने तुम्ही जर मेजरमेंट नाही घेतलं, तुम्ही अगदी कपाने जरी घेतलं तरी तुम्ही हेच प्रमाण ठेवायचं आहे. 3 कपमध्येच तुम्ही डिवाइड करायचं आहे. 1 कप वाटी, 1 कप डालडा आणि एक कप साखर, दूध या प्रमाणात तुम्ही घ्यायचं आहे. आणि हे तिन्ही एकत्र करून आपल्याला गॅसवरती हे गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि याला आपल्याला हलवत राहायचं आहे की जेणेकरून याच्यामध्ये आपलं दूध फुटू नये. यासाठी शक्यतो दूध फुटतच नाही, पण आपलं हलवत राहायचं आहे. गरम होण्यासाठी ते एकजीव होऊन जातं, साखर विरघळून जाते आणि जशी आपली कढी अशी उकळी मारते तसं त्याप्रमाणे हे आपल्याला हे सुद्धा उकळी येतं. आता तुम्ही पाहू शकता इथे मधून मधून मी थोडं थोडं हलवणार आहे. अगदी लहान मुलीला सुद्धा तुम्हाला शंकरपाळी बनवायला सांगितली तरी सुद्धा ही शंकरपाळी अगदी सहज बनणारा मिठाई आहे. तर तुम्हाला ही दाखवणार आहे, तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आता आपलं हे सगळं पूर्ण वितळलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाण्याचं प्रमाण एक थेंबही वापरलेलं नाही. आता बघा आपलं हे सगळं गरम व्हायला लागलेलं आहे. अगदी व्यवस्थित तुम्ही हे जरी ट्रिक वापरली ना शंकरपाळीला, तुम्ही कधीसुद्धा शंकरपाळी बनवू शकता. हे मी सगळं एकजीव करत आहे, तुम्ही पहा. आता आपल्याला कढीला कशी उकळी येते तसे त्याप्रमाणे आता याला उकळी यायला चालू झालेली आहे. तुम्ही पाहू शकता सेम कढीला जशी उकळी येते तशी तुम्ही फक्त एक उकळी मारायची आहे. आणि जर गॅसला ती उकळी मारली की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. हे पहा सेम कढीसारखे इथे उकळी मारलेली आहे त्याला.
आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे आपल्याला थंड करण्यासाठी, आता हे ह्याच्या पातेल्यामध्ये तर थंड लवकर होणार नाही, तर त्यासाठी मी इथे ज्या परातीमध्ये मी पीठ मळणार आहे तीच परात मी इथे घेणार आहे. आता त्या परातीमध्ये मी इथे ते ओतून घेणार आहे, म्हणजे लवकर थंड होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण हे परातीमध्ये काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मी सोडासुद्धा ॲड केलेला नाही आणि काहीच ॲड केलेलं नाही, फक्त ह्या तीन वस्तू याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता हे थंड होत आहे आपलं, तोपर्यंत मी इथे मैदा चाळून घेणार आहे. आपला 1 किलो मैदा आहे तो चाळून घेणार आहे. आता 1 वाटीचं प्रमाण घेतलं ना, बरोबर याच्यामध्ये 1 वाटी मैदा बसतो, किंवा जेवढा मैदा बसेल आपला, बसतो म्हणायचं नाही, जेवढा मैदा आपला याच्यामध्ये बसेल, आपल्याला घट्टसर शंकरपाळीसारखं पीठ जोपर्यंत मळून होत नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये मैदा ॲड करू शकतो. हे प्रमाण व्यवस्थित असलं ना आपण त्याच्यामध्ये मैदा कितीसुद्धा ॲड करू शकतो. आपल्याकडे मैदा आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. जर एखादी वस्तू जर राहिली चुकून किंवा कमी जास्त झाली तर आपण ती ॲड करू शकत नाही, आपण मैदा ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर इथे मी मैदा चाळून घेत आहे बघा. संपूर्ण हे 1 किलोचंच आपलं प्रमाण झालेलं आहे वाटीच्या मापाने. आपली जी जेवणामध्ये जी वाटी असते आपण भाजीत देतो वाढतो तेच वाटीचं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. आता इथे आपलं हे थंड सुद्धा झालेलं आहे. थंड एवढं करायचं आहे, जास्त थंड झालं तरी चालते, पण थंड एवढं करायचं आपण जसं चहा फुकून पितो, पिण्यायोग्य असतो तेवढंच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढा बसन तेवढा मैदा आपल्याला ॲड करायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे बसन तेवढाच मी मैदा याच्यामध्ये घेतलेला आहे. अगदी 1 किलोचं बरोबर प्रमाण याच्यामध्ये टाकलेलं आहे मी. आता इथे मी पूर्ण सर्व मळून घेते. आता हे थोडंसं पातळ वाटलं की आपल्याला थोडा थोडा मैदा याच्यामध्ये ॲड करायचा आहे. याच्यामध्ये मी तेलाचा वापर केलेला नाही आणि साजूक तुपाचा सुद्धा वापर केलेला नाही. साजूक तूप जर टाकले तर शंकरपाळी आपली तेलामध्ये पसरते आणि फुटते, शंकरपाळी व्यवस्थित तयार होत नाही आणि त्याला तेलसुद्धा जास्त धरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे साजूक तूप हे शंकरपाळीमध्ये टाकायचेच नाही आणि सोडा तर अजिबात नाही. आता याच्यामध्ये अजून थोडंसं पीठ बसते, मैदा मी अजून थोडा घेतला आहे, म्हणजे थोडं थोडं करत आपण 1 किलोचं प्रमाण हे पूर्ण तयार झालेलं आहे. आता याचा मी घट्टसर गोळा मळून ठेवलेला आहे आणि आपल्याला अगदी मळून ठेवायचा नाही, काही नाही. आपण असं हे मळून झालं की लगेचच आपण शंकरपाळी लाटायला घेणार आहोत, त्याला काही भिजत ठेवायची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता शंकरपाळी योग्य असा घट्टसर गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. बघा गोळ्यामध्येच आपल्याला पिठामध्येच ते किती लेअर असलेलं पीठच आपलं तयार झालेलं आहे, मग शंकरपाळी का नाही होणार. आता तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं इथे उंडा घेऊन शंकरपाळीचा पिठाचा इथे मी शंकरपाळी लाटून घेणार आहे.
आता शंकरपाळी लाटताना सगळ्यांना आपला चौकोनीचा आकार असतो, तो चौकोनी आकार काढण्यासाठी साईडच्या कडा ह्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला चौकोनी आकार व्यवस्थित येतो आणि शंकरपाळीसुद्धा एकसारखी दिसते. तर आता इथे पहा, आणि जे कडचं आहे ते सुद्धा आपल्याला पुन्हा पिठामध्ये मिक्स करून व्यवस्थित त्याचा उंडा करून आपल्याला शंकरपाळी लाटता येते. तर तुम्हाला मी दाखवते बघा, त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. बरोबर 1 किलोच्या प्रमाणाला शंकरपाळीला बरोबर 1 तास लागतो किंवा पाऊण तासामध्ये आपली ही शंकरपाळी तयार होते. तळण्यासाठी वेळ लागतो, मळण्यासाठी वेळ लागत नाही. हे तर समजा जरी केलं छान तरी तळायला सुद्धा एकदम असे छान पाहिजे. तळायला पण आपला ताव आलेला असतो कढईला, तर तो बारीक करायचा गॅस आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला शंकरपाळी टाकायची आहे. एकदम गरम तेलात शंकरपाळी टाकली तर एक ठिकाणी चिटकून बसते, तर चिटकत तर नाही पण चिटकून बसण्याची दाट शक्यता असते. अशा प्रकारे इथे चौकोन चौकोन तुकडे मी इथे करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जाड किंवा पातळसुद्धा करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे मी काढून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा मी इथे तापत ठेवलेलं आहे. आता तेल
आता इथे मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी इथे सर्व शंकरपाळी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. दोन दोन उंड्याची शंकरपाळी मी इथे तळून घेणार आहे, का तर तेलसुद्धा मी जास्त इथे टाकलेलं आहे त्यासाठी. तुम्ही पाहू शकता ही सुद्धा शंकरपाळी आपली लाटून झालेली आहे. आता इथे आपल्याला तेल तापलेलं आहे, तापल्यावर तेल आपलं गॅस थोडासा बारीक करायचा आहे आणि मग शंकरपाळी त्याच्यामध्ये टाकायची आहे. जास्त तावामध्ये आपल्याला शंकरपाळी टाकायची नाही आहे. तर आता इथे आपल्याला शंकरपाळी फक्त मध्य अंतरी घेऊन ठेवायची आहे आणि याला अजिबात पहिल्यांदा शंकरपाळीला हलवायचे नाही, ते आपोआप एक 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 शंकरपाळी अशी सुट्टी होऊन जाते जेव्हा तळेल तेव्हा. तुम्ही पाहू शकता आपली एक एक शंकरपाळी पूर्ण सुट्टी झालेली आहे. आता याला आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि तळायला चालू करायचं आहे. याचा अगदी बिस्किटासारखा कलर येईपर्यंत आपल्याला याला थोड्या थोड्या वेळाने खाली वरती करायचं आहे. थोडं थांबून थोडं थांबून याला बिस्किटासारखा कलर आला की तुम्ही पाहू शकता याला पदरसुद्धा सुटतात, छान सुटलेले असतात. जास्त तेलामध्ये टाकल्यानंतर चिटकतात तसे त्या पद्धतीने लाल होते बघा. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही शंकरपाळी तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये तेलसुद्धा जास्त पकडत नाही आणि डालडासुद्धा लागत नाही. तुम्ही चहासोबत किंवा इतर टायमाला कधीसुद्धा शंकरपाळी बनवू शकता. तर व्हिडिओला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.